तर जय महाराष्ट्र, नमस्कार, मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. मित्रांनो, आज आपण एका अशा जाहिरातीबद्दल बोलणार आहोत, ती सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात असणार आहे. यामध्ये भारत सरकारकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल पेपरमध्ये नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. ही जी जाहिरात असणार आहे मित्रांनो, भारत सरकार रेल्वे मंत्रालय रेल्वे भरती मंडळे आर आर बीजकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल सविस्तर परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी अकरा वाजता रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्याचसाठी तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय असणार आहे जाहिरात सविस्तर आता बघूया आपण. इथे बघा मित्रांनो, आर आर बीज म्हणजेच रेल्वेज रिक्रुटमेंट बोर्ड यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर आणि पदवीपूर्व यांच्या विविध पदांसाठी ही जी काही असणारी भरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो टेक्निकल अँड नॉन टेक्निकल अशा दोन म्हणजेच बारावी पास आणि तुमच्याकडे पदवीधर, जर तुम्ही बारावी पास असाल यामध्ये तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा तुम्ही यामध्ये ग्रॅज्युएट जर असाल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ही एक चांगली संधी असणार आहे, यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनची तारीख कधी सुरू होणार आहे त्याआधी आपण डिटेलमध्ये पदे कोणते असणार आहेत ते बघून घेऊया. तर इथे बघा मित्रांनो, नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर म्हणजे ज्यांचं पण ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले आहे त्यांच्यासाठी ही पदे असणार आहेत. मुख्य व्यावसायिक सह तिकीट पर्यवेक्षक हे एक पद असणार आहे. त्यानंतर स्टेशन मास्टर दुसरं पद, त्यानंतर मालगाडी व्यवस्थापक, त्यानंतर कनिष्ठ लेखा सहाय्यक सह टंकलेखक हे एक पद असणार आहे. वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक हे एक पद असणार आहे आणि वाहतूक सहाय्यक हे पद मित्रांनो पदवीधरमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये पगार जो असणार आहे तुम्हाला पस्तीस हजार चारशेपासून एकोणतीस हजार दोनशे इतकी तुमची सॅलरी यामध्ये तुम्हाला राहणार आहे. एज लिमिट जे असणार आहे मित्रांनो कमीत कमी अठरा जास्तीत जास्त अडतीस वर्ष ही एज लिमिट असणार आहे. ही जी एज लिमिट असणार आहे मित्रांनो ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी असणार आहे. इतर ज्या काही कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एकूण ज्या जागा असणार आहेत, जागा बघा मित्रांनो पाच हजार आठशे ह्या जागा फक्त पदवीधरसाठी असणार आहेत, म्हणजे जागांची संख्या जास्त असणार आहे. मात्र ह्या जागा ऑल इंडियासाठी असणार आहेत. यामधून तुम्ही मुंबई आर आर बीमधून सुद्धा अर्ज करू शकता, म्हणजे महाराष्ट्रामध्ये नोकरीची तुम्हाला एक चांगली संधी यामध्ये असणार आहे. दुसरं जे पद असणार आहे पदवीपूर्व म्हणजेच बारावी पासवरती हे पद असणार आहे. यामध्ये तुम्हाला पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे वाणिज्यिक सह तिकीट लिपिक हे पद असणार आहे. दुसरं पद असणार आहे लेखा लिपिक सह टंकलेखक, तिसरं पद असणार आहे कनिष्ठ लिपिक सह टंकलेखक आणि चौथं पद असणार आहे रेल्वे लिपिक या पदांसाठी ही जागा असणार आहे. त्याचबरोबर यामध्ये पगार असणार आहे तुम्हाला एकवीस हजार सातशेपासून तुम्हाला पगार असणार आहे एकोणीस हजार नऊशे इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. एज लिमिट बघा कमीत कमी अठरा जास्तीत जास्त अडतीस वर्ष ही जी एज लिमिट असणार आहे ही ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर कॅटेगरीसाठी एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. आणि यासाठी टोटल ज्या जागा असणार आहे त्या असणार आहे तीन हजार पन्नास या टोटल जागा यामध्ये असणार आहेत. त्याचमुळे यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करणं गरजेचे असणार आहे.
इथे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी काही लिंक असणार आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करून देतो मुंबईसाठी, मुंबई आर आर बीसाठी. जर तुम्हाला इतर आर आर बीसाठी सुद्धा ॲप्लिकेशनची लिंक हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा, तिथे तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करून दिली जाईल. मुंबई आर आर बीची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड असणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. अर्जाच्या काही डेट्स असणार आहे त्यात आपण बघूया. अर्जाची उघडण्याची जी काही तारीख असणार आहे, ओपनिंग डेट एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून अर्जाला सुरुवात होणार आहे. शेवटची जी तारीख असणार आहे यासाठी ती असणार आहे वीस अकरा दोन हजार पंचवीस, वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे पदवीधरसाठी. त्याचबरोबर पदवीपूर्व, इथे मिस्टेक झाली आहे, इथे पदवीपूर्व असायला हवे. पदवीपूर्वसाठी अर्जाला सुरुवात होण्याची तारीख असणार आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शेवटची तारीख असणार आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात करायची आहे. याबाबत सविस्तर डिटेल एक जाहिरात त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती लवकरच पब्लिश केली जाईल. त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओमध्ये ती जाहिरातसुद्धा तुम्हाला सविस्तर समजून सांगतो. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन परिपूर्ण मी तुम्हाला समजून सांगेल की नक्की काय पाहिजे आहे. त्यानंतर तुम्ही यासाठी अर्ज करायला पात्र असणार आहात. तर अशा प्रकारे ही जाहिरात बघितली आहे. ही मित्रांनो एक चांगली संधी असणार आहे. यामध्ये जागासुद्धा जास्त असणार आहे. सरकारी नोकरीची एक सुवर्ण संधी असणार आहे. त्याचमुळे तुम्ही यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.